आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला भाजपाचे मोहन वनखंडे सरांनी दिला पाठिंबा. पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय द्या, अन्यथा आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा देत शेतकऱ्यांनी सलग दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच ठेवले आहे. मिरज विधानसभा क्षेत्राचे भाजप नेते मोहन वनखंडे यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनस्थळी भेट देऊन मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती यावेळी बोलताना दिली. यावेळी शेतकऱ्यांनी आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू ठेवू आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीवर सर्व शेतकरी एकत्रित येऊन बहिष्कार घालू असा इशाराही यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी खंडू तानाजी मोरे, खंडेराजुरी गावातून आलेला शेतकरी आहे. आमचा माननीय जिल्हाधिकाऱ्यासमोरचा दुसरा दिवस आहे अधिवेशनाचा. आजपर्यंत आम्हाला कुठलेही अधिकारी किंवा कुठले पुढारी आम्हाला येऊन आमच्या पाठिंब्याला आम्हाला पाठिंबा दिलेला नाही. तर आज होंडकरे सरांनी आमच्या ह्याला आंदोलनाला आज येऊन पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आमच्या मागण्या वरपर्यंत पोचवतो. आज ते आम्हाला येऊन भेट दिल्याबद्दल आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. आमच्या मुख्य मागण्या आहेत, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. दुसरी मागणी आहे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकरी GST मुक्त झाला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या दुधाला दरवाढ मिळाला पाहिजे. या मुख्य मागण्यासाठी आम्ही आज दुसरा दिवस इथं बसलेलो आहे. तर सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी हा भारताचा आर्थिक कणा आहे. पण सरकार मुख्य जो हेतू आहे, भारत देशाचा आर्थिक कणा असणारा शेतकरी जर मोडकळीस आला तर देश समृद्ध होणार नाही, हे मुख्य सरकारला पण माहीत आहे. पण जाणून बुजून सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. तर आमची हीच मागणी आहे की आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात आणि शेतकरी समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल, ही सरकारनं प्रथम जाणून घ्यावं आणि आमच्या मान्य कराव्यात, हीच आमची मागणी आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.